नमस्कार, आपण पाहत आहात just call me news 24 Solapur. मी हेमंत निंबर्गी. सोलापूरचा विकास व्हावा अशी लोकप्रतिनिधींची इच्छाशक्तीच नाही, तर मग कशाला हवे सोलापूरला मंत्रीपद? 23 नोव्हेंबरला विधानसभा 2024 निवडणुकीचे निकाल लागले आणि त्यामध्ये बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या हिंदुत्वाच्या भावनिक मुद्द्यावर भाजपच्या वरिष्ठ आणि ज्येष्ठ नेत्यांनी साथ घातली आणि त्याला पण लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या योजनेचा एवढा प्रचार झाला आणि ही योजना एवढ्या मोठ्या प्रमाणावर गाजली की आणि त्या बहिणींनी सुद्धा भावाला प्रचंड प्रमाणात प्रतिसाद दिला आणि महायुतीला घवघवीत यश आले. महायुतीला 232 जागा मिळाल्या. हे अपूर्व असं यश जे मिळालं, हे महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता शपथ घेतलेले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यामुळे हे यश मिळालेलं आहे. 5 डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतली. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच उपमुख्यमंत्री अजित पवारसाहेब यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. परंतु अजून बाकीचे मंत्रिमंडळाचे विस्थापना सुरू आहे, कारण का तर वाटप सुरू आहे, बैठका सुरू आहेत. आता काही दिवसातच दुसऱ्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. त्यामुळे सगळ्याच निवडून आलेल्या आमदारांना मंत्रिपदाचे डोहाळे लागले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आमच्या नेत्यांनी मंत्री व्हावं, आमच्या नेत्याच्या घरात लाल दिव्याची गाडी यावी अशी इच्छा प्रकट केली. काहींनी नवस केले, काहींनी देवाला साकडे घातले, काहींनी सर्वत्र मागणी केली, काहींनी वरिष्ठापर्यंत सुद्धा जोर लावण्याचा प्रयत्न केला की आमच्या नेत्याला मंत्रिपद मिळावे म्हणून. आज खूप मोठ्या प्रमाणावर हालचाली चालू आहेत. त्याचप्रमाणे काही मोठ्या प्रमाणावर घोडेबाजार सुद्धा होऊ शकतो. आपण काही बोलू शकत नाही, कारण का तर हे अंदर की बात आहे.
कार्यकर्त्यांनी, आमच्या नेत्यांनी मंत्री व्हावे अशी इच्छा प्रकट केली, व्यक्त केली. इच्छा प्रकट करणं यामध्ये वाईट काही नाही, चांगली गोष्ट आहे, आम्हाला पण अभिमान वाटतो. परंतु एक सांगायची गोष्ट म्हणजे एक उदाहरण पाहिलं, वास्तविक पाहता एका मुलीचे लग्न होते. ती मुलगी काही दिवसांनी माहेरी येते. माहेरी आल्यानंतर लगेचच आजूबाजूच्या चौकशी करतात, सासर कसं आहे, नवरा कसा आहे, सगळे बरे आहेत ना, ठीक आहेत ना. आणि काही दिवस येते आणि परत न जाते. परत न 4 महिने तेव्हा जी जेव्हा माहेरी येते, सर्वत्र नातेवाईक आजूबाजूच्या वगैरे चौकशी करतात, ती सगळ्यांच्या पायावर पडते. वरिष्ठापासून ज्येष्ठापासून सगळे नातेवाईक, मित्रमंडळी असू दे, बाकीचे असू दे, वयस्कर मंडळी, सगळेजण आशीर्वाद देतात. आता लवकरात लवकर गोड बातमी दे म्हणजे झालं, तुमच्या लग्नाचं सार्थक झालं. गोड बातमी म्हणजे काय, तर लवकरात लवकर शक्यतो पहिल्यांदा मुलगाच होऊ दे असं म्हणतात, किंवा पेढे कधी देणार असं पण विचारतात. सगळीकडे थट्टा उडवली जाते आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळीकडे आनंदाला पारावार राहत नाही, सर्वजण अशी अपेक्षा व्यक्त करतात. परंतु नातेवाईक, मित्रमंडळी या सर्वांनी गोड बातमी मिळावी म्हणून इच्छा प्रकट करणं यात काही गैर नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्यांनी इच्छा प्रकट करून किंवा नवस करून काही उपयोग नाही. कारण का, तर ज्या दोन मुलांनी आणि मुलींनी म्हणजे ज्या नवरा बायकोंनी लग्न केलंय त्यांना असं वाटायला पाहिजे की आपल्या घरामध्ये तिसरा पाहुणा यावा आणि आपल्या घरचा विकास व्हावा, आपल्या घरची भरभराट व्हावी, आपल्या वंशाची भरभराट व्हावी, असं त्यांना वाटायला पाहिजे. म्हणजे त्या दोघांची इच्छाशक्ती पाहिजे तरच मुलं होतात. नवस करून मुलं होत नसतात. नवस करून जर मुलं झाली असती तर लोकांनी लग्न केलं नसतं. तसंच मंत्रिपदाबाबत आहे. कारण का, तर सोलापूरचा विकास व्हावा असं आजपर्यंत आमच्या झालेल्या कुठल्याही मंत्र्याला असं वाटलं नाही की सोलापूरचा विकास व्हावा, किंवा आमच्या कुठल्याही आमदाराला किंवा खासदाराला वाटत नाही की सोलापूरचा विकास व्हावा. कारण का, तर त्यांच्याकडे तशी राजकीय इच्छाशक्तीच नाही आहे, तर मग विकास कसा होणार? म्हणून सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आमच्या नेत्यांनाच वाटत नाही की सोलापूरचा विकास व्हावा तर काय उपयोग आहे बाकीच्यांनी बोलून, मग मंत्रिपद तर कसं मिळणार? या अगोदर सोलापूरकरांनी सोलापूरचे सुपुत्र म्हणून सुशीलकुमार शिंदे यांना मुख्यमंत्री केलं. त्यानंतर सोलापूरकरांनी केंद्रीय गृहमंत्री केलं. का, तर सोलापूरचा विकास होईल, सोलापूरचे प्रश्न सुटतील. परंतु सोलापूरकरांच्या पदरी प्रथमतः निराशाच झाली. त्यानंतर सोलापूरकरांनी काय केलं की 2014मध्ये पुन्हा भाजपचं सरकार जेव्हा आलं तेव्हा सोलापूरचे आमदार आहेत श्री विजयकुमार देशमुख यांना पालकमंत्री केलं गेलं आणि सुभाषबाबू देशमुख यांना सहकार मंत्री केलं गेलं. त्यावेळेस भाजप युतीचं सरकार होतं आणि लोकांना, सोलापूरकरांना खूप अपेक्षा होती की सोलापूरचे प्रश्न सुटतील. आज सोलापूरमध्ये सगळ्यात भयानक म्हणजे पाण्याची समस्या आहे, खड्डा व्यवस्थापन नाही आहे, त्यानंतर बस सेवा व्यवस्थित नाही आहे, उड्डाणपुलाचे काम अजून रखडलेलं आहे, कोट्यावधीचा निधी येतो परत जातो, त्यानंतर जयसिद्धेश्वर स्वामी हे खासदार झाले, त्यांनीही काही केलं नाही. कारण का तर ते बोगस सर्टिफिकेटमध्ये अडकले आणि त्यामुळे आलेला निधीसुद्धा परत गेला. त्यामुळे सोलापूरच्या पदरी पुन्हा एकदा निराशाच झाली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आज आवश्यक असलेला पाणी प्रश्न आज उजनी 100% भरते. उजनी 100% भरून सुद्धा आज आम्हाला 6 ते 7 दिवसाला पाणी पुरवठा मिळतो, म्हणजे पाणी मिळतं. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी आमच्या सोलापूरकरांची अवस्था आहे. मग या सोलापूरकरांनी दाद कोणाला मागायची, काय उपयोग आहे? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण सोलापूरकर ह्या दोन्ही मंत्र्यावर सुद्धा नाराज झालेत. कारण का तर सुशीलकुमार शिंदे यांनी सुद्धा सोलापूरकरांची निराशा केली, त्याचबरोबर या दोन्ही देशमुखांनी सुद्धा मंत्रिपद भोगली, परंतु ह्यांना काय कळावं अजिबात कळलंच नाही. विकास काय असतो हे ह्यांना माहितीच नाही, हे ह्यांच्या धुंदीमध्ये होते आणि यामध्ये सोलापूरचा विकास खुंटला आणि अजूनही सोलापूरकर तहानलेलेच आहेत. आज अनेकांनी अशी इच्छा व्यक्त केली की पालकमंत्रीपद हा सोलापूरचा असावा, पालकमंत्री हे सोलापूरचा असावे. कारण का तर मागच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये भराभरा पालकमंत्री बदलले गेले. सुरुवातीला दिलीप वळसे पाटील आले, त्यानंतर जितेंद्र आव्हाड आले, त्यानंतर दत्तात्रय मामा भरणे पालकमंत्री म्हणून आले. मामाने तर कमालच करून दाखवली. आणि ह्या अलीकडच्या काळामध्ये दादा, काका आणि मामा असे बदनाम झालेत की त्यामुळं आज वैयक्तिक जीवनामध्ये, वैयक्तिक काही लोकांच्या घरामध्ये दादा, मामा आणि काका ह्यांचा जर उल्लेख केला तर अजूनही त्या पोरांना भीती वाटते, त्या नात्याबद्दल शंका व्यक्त आहे आणि नाती तुटायची भीती व्यक्त होत आहे. आणि सगळ्यात सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दादामध्ये असं म्हणलं होतं एका भाषणामध्ये, धरणात पाणी नाही तर मी भरून देऊ का? त्यामुळं दादांवर खूप लोक नाराज झाले. नंतर दादांनी प्रायश्चित्त केलं, ती गोष्ट नाही, पण अगोदर बोलायचं आणि मग नंतर माफी मागून काही उपयोग नाही. कारण का तर ह्या नेत्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलावा. त्यानंतर काका, काका म्हणजे राष्ट्रवादीचे सर्वसर्वा शरदजी पवार साहेब, त्यांनी एकदा असं म्हणलं होतं भाषणामध्ये की एकदा शाई पुसून दोनदा मतदान करा, आंधळ्याचा हात डॅश डॅशवर. जर आमचे आदरणीय म्हणून आम्ही ज्यांना संबोधतो तेच जर ज्येष्ठ व्यक्ती, ज्येष्ठ नेते असे घाणेरडे आणि असलेली भाषा जर बोलत असतील तर त्यांच्याबद्दल बाकीच्या लोकांनी काय आदर्श ठेवायचा हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सर्व जनतेतून चर्चेला जात आहे. आणि दत्तात्रय मामा भरणेंनी तर कमालच केली. त्यांनी सोलापूरचं उजनी धरण भरले असताना सोलापूरचं पाणी इंदापूरला त्यांनी पळवून नेलं, म्हणजे त्यामध्ये पाणीचोर मामा म्हणून सुद्धा मामाची प्रतिमा खराब झाली. अशा प्रकारे दादा, काका आणि मामा बदनाम झालेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरणे मामा जेव्हा सोलापूरचं पाणी पळवत होते त्यावेळेस दोन्ही देशमुख आमदार होते. आमदार प्रणिती शिंदे ह्या पण आमदार होत्या, त्या आता खासदार आहेत.
ह्यांनी बघायची भूमिका घेतली, नुसतं भाषण कसं पाणी नेतंय बघतो म्हणले, परंतु नेल्यावर उपयोग काय? पाणी पळवून नेलं आणि सोलापूरकर अजूनही तहानलेलेच आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या अजून सुटलेल्या नाही आहेत. सोलापूरमध्ये अनेक प्रश्न आहेत, पण साधा जर तुम्हाला पाण्याचा प्रश्न सोडवता येत नसतील तर तुमच्या त्या लाल दिव्याच्या गाडीचा सोलापूरकरांना का उपयोग आहे? तुम्ही लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसणार, बिसलरीचं पाणी पिणार, परंतु झोपडीत राहणाऱ्या सर्वसामान्य सोलापूरकरांना त्याचा काय फायदा आहे? गाडी तुमची झाली, शान तुमची झाली, फक्त सोलापूरच्या नेत्यांनी आणि पुढाऱ्यांनी आमदारकी मिळवली, त्या दिवस वाढदिवस, सत्कार समारंभ, भूमिपूजन केले, एवढेच कार्यक्रम केले. ठोस असं काय केलं? आज सोलापूरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे, त्यानंतर उड्डाणपुलाचा प्रश्न आहे, बस सेवा आहे, महापालिका भ्रष्ट आणि बदनाम झाली आहे. त्याचबरोबर सोलापूरमध्ये अनेक समस्या आहेत, अजूनही त्या समस्या सुटलेल्या नाही आहेत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये, माणसाच्या शरीरामध्ये 70% पाणी असतं. पाणी हे अविभाज्य घटक आहे, परंतु ह्या पाण्याचा प्रश्न सुद्धा जर तुम्हाला सोडवता येत नसेल तर तुमच्या त्या लाल दिव्याचा आणि मंत्रिपदाचा काय उपयोग, असं सर्वसामान्य सोलापूरकरातून चर्चेला जात आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे सोलापूर सुद्धा फार सुस्त झालेत, काही बोलत नाहीत, मतदान करतात, फोटो टाकतात की मतदान केलं, मी कर्तव्य झालं, माझी जबाबदारी संपली, परंतु जाब कोण विचारणार? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर एका गावामध्ये असंच एक पालकमंत्री वगैरे येत असतात, म्हणून सकाळ सकाळी सर्व रस्त्याची साफसफाई कामगार करत असतात. त्याच वेळेला सकाळच्या वेळेला प्राथमिकसाठी एक वयोवृद्ध मनुष्य रस्त्याच्या कडेला बसलेला असतो. त्यावेळेस हे लोक म्हणतात, तुम्हाला काय कळतं बिळतं का नाही, वाटतं का थोडी तरी जीवाला, ह्या रस्त्यावरून पालकमंत्री जाणार आहेत. त्यावेळेस तो वयोवृद्ध काय म्हणतो, उत्तर ऐका, महत्त्वाची गोष्ट आहे. तर वयोवृद्ध असं म्हणतो की माझा आणि त्या मंत्र्यामध्ये करार झालेला आहे. काय करार झाला की त्यांनी 5 वर्ष निवडून आल्यानंतर 5 वर्ष काय करतात हे मी त्याला अजिबात विचारणार नाही, आणि त्यांनी इथून जाताना मी रस्त्यावर काय करायचं आहे, काय करतो हे त्यांनी मला विचारायचं नाही. म्हणजे कोणीच कोणाला काही विचारायचं नाही असं झालं. हे तुम्हाला एक मी उदाहरण म्हणून सांगितलं. म्हणजे कोणी सोलापूरकर पण सुस्तर विचारत नाहीत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकप्रतिनिधी सुद्धा काम करत नाहीत. मग यांच्या गाडीचा उपयोग काय आणि सोलापूरकरांना त्या मंत्रिपदाचा उपयोग काय, अशी चर्चा सर्व सोलापूरकरातून होत आहे. नुसतंच हिंदुत्व म्हणून भाषणं करायची, घोषणा द्यायच्या, लोकांना भडकवायचं आणि निवडून यायचं. निवडून आल्यानंतर सरड्याप्रमाणे रंग बदलायचं. म्हणजे आमच्या सोलापूरच्या नेत्यांनी रंग बदलण्यामध्ये सरड्यांना सुद्धा खूप मागं टाकलेलं आहे. सरड्यांना सुद्धा लाज वाटेल अशा प्रकारचे रंग बदललेले, म्हणजे विकास काहीच केलेला नाही आहे. मग त्या लाल गाडीच्या आणि त्या गृहमंत्रीपदाचा किंवा कुठल्याही मंत्रिपदाचा सोलापूरकरांना काय उपयोग आहे? मग त्यामुळे सर्व सोलापूरकर असे म्हणतात की आम्हाला काहीही नको आता बास, कारण का तर आम्ही आता थकलोय, दमलोय, आता ह्यांच्याकडून अपेक्षा काहीच ठेवत नाही. कारण का तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आमच्या सोलापूरचे लोकप्रतिनिधी बेजबाबदारपणे वक्तव्यसुद्धा करतात त्यावेळेस कोणच काही बोलत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरचा विकास खुंटलेला आहे, अजूनही सोलापूरकर तहानलेच आहेत. मग सर्व सोलापूरकर असे म्हणतात, जरी नेत्यांच्या हुजरेगिरी, मुजरेगिरी आणि लाच चाटणाऱ्या कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली की आमच्या नेत्याला मंत्रिपद मिळावं, परंतु सर्व सोलापूरकर असा प्रश्न विचारत की जर सोलापूरचा विकास व्हावा अशी लोकप्रतिनिधींची राजकीय इच्छाशक्ती जर नसेल तर सोलापूरकरांना मंत्रिपद हवंय कशाला त्या नेत्यांना, अशी संतप्त प्रतिक्रिया सर्व सोलापूरकर आज करत आहेत.